मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजलेत बरोबर. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असते पाणी वगैरे आणलेलं आम्ही. आणि आत्ता वातावरण बघा काय झालं, एकदम ढगाळ वातावरण. पावसाचं जोरदार आगमन होणार आहे आणि वारा पण भरपूर सुटला. मी आणि बाबा इथं ह्याच्यावर ताडपत्रे हातरतो, कारण बैलांचं हे गवत भिजू नये, खाणं आहे त्याच्यामुळं. तर पाऊस पण जोरदार आहे. आता बघू किती लागतो आता. ढग बघा कसे झालेत ते. म्हातारे पण घरात नाही, कुठे गेले काय माहिती. हे बघ कसलं झालंय ते ढग. पाच वाजता एवढं वातावरण पूर्ण काळोख काळोख करून टाकला. पाऊस लागेल तेव्हा काय होईल काय माहिती. बेकार. दोन खेपा पाणी आणलं बस, आता उद्या सकाळी आणायचं परत पाणी. चला हातरून घेऊया इथं. वरती काहीतरी ठेवायला लागेल ना, पण अजून वडा तिकडं, तिकडे वडा अजून.
ते बांधायचं आहे,
हां
बांधायचं आहे वाटलं बस.
हां बांधायचं का ठेवूया काहीतरी.
नाही बांधायचं आहे, बारा म्हणजे
उडाला वाटतंय. हो बघ, नाही वाटत नाही.
बनवून दे.
त्याच वेळेत आपल्याकडे पावसाचं आगमन होणार आहे. वारा सुटला आहे. हे बघा कसे धावतात आहेत ते आता. का आता पाऊस येणार आहे. हे बघा, जो तो हांडा कलशी घेऊन धावतोय नुसतं. हे बघ,
यांना मेलांना काय घातल्याशिवाय झोप झोप नाही काही खाली जमिनीवर.
चला पावसाची वाट बघताय. किती दिवस पाऊस नाही, पाऊस नाही. इकडे धरला होता तर उडाला अर्धा, थोडा थोडा आहे. गडगडच आहे आणि वारं सुटलाय. बघूया. तर फायनली मित्रांनो आपल्या गावी पावसाचं आगमन झालेलं आहे. इकडे आजीबाई आहे. कसं वाटतंय? हा गारगार वाटतंय ना आता?
मस्त गारगार वाटत.
रोज गरमी होत होती आणि आता बघा कसं गारगार वाटतंय आता.
गरमी होत होती. हम्म.
आणि लाईट गेली की हिला सुधरत नाही.
लाईट गेली.
<laughs> हा सुधरत नाही तिला, काय भीती वाटते तिला.
<laughs> लाईट गेली का मला दिसत नाही, मला भीती वाटते, झोप पण नाही लागत.
आणि पाऊस लागला मित्र आता आहे वास बघ कसला येतोय मातीचा मस्त.
मस्त मस्त वास येतो.
हा आहे ना, पाऊस लागला ना की मस्तपैकी मातीचा सुगंध येतो, वेगळीच फिलिंग असते ती.
हो.
हे बघा ती म्हातारी बाई बघा तिथं काय करते. ए ती बघ तिथं काय करते, <laughs> म्हातारीचा काढतोय ती बघ, ती बघ चहा पिते ती दाखवते.
<laughs>
हे बघ दिसते ही काय, हे काय दिसते.
ती काय दिसणार आहे तिथनं.
हे बघा मस्त खमंग असा वास सुटलाय मातीचा. हा हा आजीबाईच्या चेहऱ्यावरचा हसू बघा. मरू दे आमचं पाणी तरी भरू दे, विहीर भरू दे आणि पाणी येऊ दे आधी.
विहीर भरू दे आमची, विहीर भरू दे पावसा.
विहीर भरू दे आणि पाणी वर येऊ दे आधी, तेवढं बरं वाटेल. चाय ठेव, लाईट आले तेव्हा थोडीशी. पावसातून मस्तपैकी कोरी चहा पिण्याचा आनंद आणि समोर पावसाचा व्ह्यू घेत.
होय तसंच. माझी एक साडी घालायची.
हे बघा रस्ता लगेच भिजला. एक सर आली आपला भाऊ यसू भाऊ, यसू यसू भाऊ यसू. कसं वाटतंय गावी?
मस्त मस्त
हा पहिल्यांदाच पाऊस, पहिला पाऊस भेटला गावचा त्याला. दोन हा मातीचा वास येतो ना मस्तपैकी, मातीचा मस्त वास येतोय ना.
मातीचा मस्त सुगंध आला. हा हा
मग ती बघ छत्री घेऊन पण जाऊ लागली कोणतरी, ती बघ वरती.
हो, तीन टाइम औषध आहे ते.
हा <laughs> तीन टाइम औषध. हे बघा मस्तपैकी मातीचा खमंग असा वास सुटलाय. यो बाबा इकडे कसं वाटतं बाबा ना पाऊस आला तर? हा बरं आहे. बाबांना सांगून पण ऐकत नाही बाबा, तोंडात पान घेतलं नाही बाबाने. आजारी असतात तरी पण पान खातात, काय बोलणार. हे बघा सगळं भिजलं भिजलं. बोललो होतो ना खोपटी, आत्ता खोपटीचा उपयोग काय असतो तो आपल्याकडे. लाकडा तर अजिबात भिजणार नाही. एक पाऊस पडतोय. हे बघा आत्ता तुम्हाला वापर पुरेपूर खोपटीचा. हे बघा संध्याकाळचे वाजलेत मंडळी, सव्वा पाच झालेत. मस्त की पावसाचं आगमन झालेलं आहे. आहा अरे भारी. अजून जोरात लागतो ना, लागेल असं वाटतं धरला त्या मनात. एक फुलांवरती पाणी. वा हॅलो. तर पैकी बाहेर पाऊस पडतोय आणि आजीबाई बघा चाय घेऊन आले. चायने काय आहे?
खारी.
चाय आणि खारी मस्तपैकी. हे बघा यशू बघा हसतोय, पावसाचा आनंद घेतोय मस्तपैकी.
अंदर की बात पता चली अभी.
हा हे बघ दे जातो त्यांना, ते बघतात कसं ते. हे बघ हे जमा झाली बघ लगेच सुरुवात.
हम्म.
मस्तपैकी समोर पाऊस पडतोय.
अरे घ्या बाबा, गार होईल.
हे बघ
ही बघ आली पण होता.
हे बघ सुरुवात.
धर.
घे घे या मस्तपैकी खारी आणि चाय पिऊया आणि निसर्गाचा आनंद घेऊया.
तुम्हाला खारी नको आहे?
समोरासमोर बघा इकडं
ही साडी घालून काय बघ जरा तू कशी
मी पण आहे इथे. हा बघा दिसतोय काय कवर बघा, आजी आजोबांचा फोटो आहे पाठी.
ना आंघोळ करावं पाणी.
मोबाईलमध्येच व्हिडिओ करतोय. गोप्रो ठेवलाय आता चार्जिंगला लावला. हे बघ बघ आता स्टोऱ्या स्नॅप स्नॅप टुडेज थेट कोकणातून.
स्नॅप.
<laughs> एक इकडं पाऊस लागतोय आणि पतू पावसाचा आनंद घेत आहे ना, क्रिकेट खेळतोय. हा बघा पाव किलो बॉल टाकतोय. अरे बॉल खाली पडला. ओके बघा पाऊस अचानक भयानक पावसाचं आगमन झालेलं आहे आणि मस्तपैकी गारे गार वातावरण झालेलं आहे. तो बघा आता सिक्स मारणार आहे. <laughs> बॅटीला बॉल शिवत नाही त्याच्या. <laughs> हे बघ आमचा एक प्लेअर आला.
कुठं बॉल?
हम्म याच्याकडे देस शूज बीज घालून एकदम पतू <laughs> फुल मजा घेते पावसाचे. कुठं बॉलर बघ कुठून टाकतोय बॉलिंग. हो out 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 out.
<laughs> आवट आवट. हे बघ, यो मांडप बघ कसा आहे तो. माझ्या दमलं पाणी आणून. बॉलर बघ, हा बघ कष्टाला माणूस आपला. हा बघ असे काम करायला लागतात घरी. हा फेकी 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 पुरा फेकतोय फेकतोय. <laughs> बॉल कुठं? बॉल खाली, बॉल उलटा. मस्तपैकी पावसाचा आनंद घेते बघा, क्रिकेट खेळतात. हा मेन काम आहे ना, मेहनती आहे. चला नेक्स्ट बॉल पाहूया. पाव किलो सामना केले पत्तू, उलटाच बॉल
बोलायला तर तरी.
आला इथून. मेला कुठे टाकतो, नीट टाक. नाही काय तो. हम्म ह्याच्यावर काय आहे वरती काय ठेवलं नाही. ए काढा. काज्या कोणाच्या त्या? तुमच्या आहे की माना
नाही ना, आमचं म्हणजे सुमित नाही.
आहे ना? मेला छे, एक पण बॉल बरोबर नाही टाकला. मुलं म्हणजे वाट लावलीस. छे. आई आहे ना आंबा घेऊन आले ते बघा. आणि रायवले आंबा आहे.
झाले.
रायवले आंबा खायला एक नंबर असतो.
आणली म्हणून
हा बघ,
तुला पण काय रावाय
घे रे, मस्त आहे.
तुला बाबू.
बघ असे बिटकी खायचे. हम्म गोड आहे.
हो, गोड आहे. बरंच चांगलं ना.
हम्म चांगला आहे. हम्म
हा लय बडबड तर गोड आहे.
हम्म त्या दे, शेकडे दे शेक.
आवाज काय देव काय? हा
हां त्या दे, त्याला दे शेक.
हा खराब नाही आहे. बघ तू चावून बघ, मग साखरार काय मग म्हणशील.
हम्म <laughs>
बरं
या मस्त काय रायवले आंबा खायला.
पाहिजे आहे
पतू बघ कसा रेट्टा निष्ठा.
हे तुला पाहिजे.
हा बघा, हा आपला मुंबईकर प्रत्येक टायमाला आला की आपला कामात जातो पाणी आणायला. हे बघ <laughs> दाखवलं राख्या हातान. बघ चला.